या अधिकाऱ्याच्या विरुद्ध कुणीतरी सामान्य माणसाने तक्रार द्यायची. फॉरेस्टच्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तालुक्यात कुठंच घडलं नाही. पहिल्यांदा आपण अशी तक्रार करतो. आज ती तक्रार चौधरी साहेब कुठे आहेत? साहेब स्वतः आहेत, त्यांनी ते सगळं पाहिले, चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करतायत. त्याच्यामुळे मला वाटतं की आता आपण थोडंसं याच्यावर विचार करून शांततेत हे घेतलं पाहिजे. आपण आहोत ना परत, राजू, आपण सगळे बसू आणि इथं नाही तिथं जाऊन बसू.
नाही झालं तर आपण सगळे बसू ना तुझ्याबरोबर, बसू ना सगळे.
बापू मगाशी म्हणलं तसं
जुन्नरला जुन्नरला. हां,
मला सांगा मामा, ही आज पहिली घटना आहे काही?
100% नाही,
गेले 5 वर्ष झाले आले होत्या, मग 5 वर्षात काय काय नाही झालं, मग आता काय होणार आहे असं बघूया ना.
100%. मी काय म्हणतोय, आपण यापूर्वीच्या आंदोलनाची दिशा वेगळी होती, आता आपण अधिकाऱ्यावरती तक्रार देतोय.
नाही ते ऐका, मी त्याला
हे बघ, ज्या वेळेला पहिल्यांदा ही केस
ही पहिलीच केस आहे, पहिलीच अशी.
नेते नेते याला काय करू आपण, एक 8 दिवस आपण सगळ्यांनी खर्च केला पाहिजे.
आहे, हो
एक ठिकठिकाणी हा म्हणतोय ना साखळी आंदोलन आपण करू, याने एकट्याने का बसायचं, आपण सगळे बसू आणि प्रत्येकात या मग त्याची ग्रॅव्हिटी वाढेल.
नाही नाही सगळे बसू. हो हो हो
कारण माणसाचं जोपर्यंत आंदोलन वाढेल, लोकसहभाग वाढेल, तेव्हा त्याच्या आंदोलनाची सहभाग ते ग्रॅव्हिटी वाढणार.
100% 100% 100%. हो हो हो.
त्याचबरोबर हायकोर्टात एक रिट पिटिशन दाखल केलं पाहिजे आपण, कारण याच्यावर काहीतरी आपण केलंच पाहिजे.
मगाशीच आमचा आतमध्ये विषय झाला, खाजगी दाखल करायची.
आपल्या तालुक्याच्या वतीने आपण करू रिट पिटिशन दाखल सगळ्यांनी मिळून, तर त्याची ग्रॅव्हिटी वाढून तू 8 दिवस तर दे.
हो हो 100% करू.
वकील काय म्हणताय, त्याचं काय ना काय सगळं अभ्यास करायला लागेल रे. त्या इन मीन व्हाईल आपण इन मीन होणार
आणि ऐका ना, हो त्याच्यापेक्षा उद्या येतेच ना ते, ते आल्यानंतर
नाही नाही ते येऊ द्या आपण ऐका ऐका
सातपुते
ठरू ना लगेच.
ना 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 त्यांचं आपण सातपुते साहेब आले नाही आपलं आंदोलन म्हणजे आपला प्रश्न सुटणार नाही का?
साहेब येते, साहेबांनी फोन केला.
नाही सुटणार.
नाही सुटणार तर नाहीच आहे पण
आपल्याला काय करायला लागेल, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सगळी मार्ग आपल्याला अवलंबावे लागतील, पण त्यासाठी आपल्याला लोकसहभाग बी वाढवावं लागेल त्याच्यात.
नाही, आंदोलन आपल्याला पुढे न्यावं नाही, 100%.
याने एकट्याने काय करायचं, आंदोलन सगळ्यांनी बसू ना, रोज एक जण बसू, त्याची ग्रॅव्हिटी वाढ.
आम्ही राजू आपण सगळेजण आहोत, 100% आपण सगळेजण आहोत,
4 ठिकाणी तालुक्यात 4 महत्वाच्या ठिकाणावर बसू आपण, माणसं वाढली तर 4 ठिकाणी 4 जण बसू, त्याची ग्रॅव्हिटी वाढल.
100%. काय विषय
ऐक सगळ्यांचं आता चल तू ऐक ना, तू
ग्रॅव्हिटी वाढली पाहिजे ना नेते,
राजू,
डिपार्टमेंटचं ऐकू नको, डिपार्टमेंट सांगते म्हणून नाही, आम्ही
लोकसहभाग वाढला पाहिजे तर त्याचा उपयोग आहे.
आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, आम्ही सगळे.
सांगतोय म्हणून ऐक.
डिपार्टमेंटचा काय विषय नाही, ते त्यांची कायदा सुव्यवस्था राखायचं.
हा हो
पण आज पहिल्यांदा अशी घटना घडते की आपण एखाद्या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार अर्ज देतोय आणि ते पोलीस स्टेशननी स्वीकारलाय, अधिकाऱ्यांनी स्वीकारलाय, त्याच्यावर चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची ती प्रक्रिया करतात. मग मला वाटतं की हे आपली अचिव्हमेंट आहे. पहिल्यांदा हा प्रकार घडतोय. आपण याच्यात अजूनही पुढे जाऊ शकतो. आपण सल्ला घेऊन पुन्हा कायदेशीर आपण पुढे जाऊ शकतो, आपण खाजगी पण दाखल करू शकतो.
आपण खाजगी पण दाखल करू शकतो ना.
नाही नाही हे करूच आपण, पण त्याचबरोबर हायकोर्टाची सुद्धा आपण जेव्हा
<coughs> करता
ए
करू त्यावेळेस त्याचा उपयोग होईल आपल्याला.
येईल ना, करता येईल.
राजू दे चावी, चल बाबराव घ्या चावी त्याच्याकडून, चल.
चावी त्याच्याकडे नाही ना, ना
कोणच्या कुठे आहे?
त्याच्याकडेच आहे,
अहो त्याच्याकडेच आहे चावी,
नाही माहिती नाही चावी
त्याच्याकडेच आहे.
मग कोणच्याकडे आहे चावी?
पोराव, सरपंच कोणाकडे रे? पांडा नाही, थांबा थांबा
कुलूप तोडा चला. ना ना असेल कोणाकडे तरी चावी त्याच्याकडे.
नाही, चावी त्यांच्याकडे होती ना मग.
तुझ्या पाया
बाळा.
ए अरे तुझ्याकडेच आहे का चावी?
राजू सरपंच
ऐक, 8 दिवसात माझ्या ज्ञान काय झालं, तू 8 परत बस, चल बाकी विषय
ए राजू दे बाळा चावी त्याच्या.
दे चावी चल.
काय टाकून दिले का? हो ठोकळ साहेब, ठोकळ साहेब आपल्या माणसाकडे आहे का चावी?
नाही नाही, आमच्याकडे नाही.
हा
अरे कुलूप याने आणले.
कुलूप त्यांनी आणलंय.
रातभर इथं बसून द्या.
उचल पिंजरा उचलायचा, घरी घ्यायचा, तिकडं तिथं वाघ आणि दादाला घालायचं
काय त्रास आहे?
बोलू नका रे उलट पालट.
पिंजरा घे, चल सांगन तेवढं कर.
बाळा ऐक ना, ए राजू, ए बाळा ऐक तू, ऐक तू जरा, वेड्यासारखं नको करू,
मामा आपली ए भुसे
ना ना माझा ना माझा ऐक, माझा ऐक.
ऐकत जा जरा.
ऐक, तुला मी म्हणलं ना 8 दिवसांनी परत तू बस चल. आमच्या यांनी काय नाही झालं, तू बस परत.
चल नका तुम्ही चला चला
ऐक ना माझ.
ए बाळा तू ऐकतो का राजू?
चल बघ बोले
ए ना ना
बघू शरद दादा चर्चा
मी तुला काय म्हणतो,
हा ते करू चर्चा नंतर.
करू काय ना आता आमदार बघूया ना,
ऐक ना, ते करू चर्चा ना मग.
अरे तू ऐक ना.
विषय झाले.
हो, आमदार साहेबांना फोन लावा ना मग.
मग त्याला काय आत बसून केली मग आज काय का आत बसून काय करायची त्याला?
नाही ना करू ना. अहो आज गेलं गेलं गाव निघून जाणार.
नाही जात.
अहो जाते, अहो लई इथून माग हिस्ट्री आहे.
अहो नाही जात.
10 आले झाले, 15 आले, 20 झाले, मग का नाही झालं आजपर्यंत?
हो दादा मी काय म्हणतोय आपण,
ए मग करू ना दादा.
आता ते घरापर्यंत आले.
अरे बाळा ए ऐक
आता मी माझ्यासाठी लढतोय, मी समाजासाठी लढत नाही.
ऐक ऐक ना, ऐक ना, मी काय
मीच सांगतो, असा गैरसमज काढून टाका. मला पण त्रास आहे वाघाचा. तुम्ही काय म्हणशाल, तू एकट्याने का बसायचं समाजाचं?
100% हो 100% आहे आहे
ए
तुम्ही जर त्याच्यावर मला माझ्याकडे उत्तर आहे, तुम्ही जर म्हटले ना समाजासाठी तू
तुला त्रास आहे.
ए ए ना ना ऐक ना, लय बोललं ना.
एकटा का करतो, मी समाजासाठी करत नाही, माझ्या घरच्यांसाठी करतोय.
ए बाळा ए
लेकरा बाळासाठी करतो बाळा, ऐक
हा बरं, घरच्यांसाठी, तुझ्या घरच्यांसाठी आम्ही बी करतो.
आज माझ्या घरच्यांवर आलाय.
चल ते आता तू बंद कर.
नाही, तू काय म्हणतो, शरद दादाला उठून
नाही नाही
हा, त्यांचं तेच म्हणणं आहे ना.
पुढे चावी दे चल.
ऐक ना
नाही,
हे आहे का चावी?
राजू, ए
खरं सांग, चावी आहे
मी का फोन करतो.
बघू उद्या शरदाची चर्चा करू,
पण आता त्यांनी ऐकलं पाहिजे हो.
ऐकत नाही तो.
शरद दादाची
4
मागच्या वेळेस
चर्चा करूया
करू
आंदोलन केलं.
उद्या,
चर्चा. तू उभं राह बाहेर येऊन
आता कोण आता
उद्या करूया.
बोल. बाहेर नाही, आत्ता जाऊन बोलू आपण.
तुम्हाला
अरे ह्या माय मावल्या बसवल्या जातात,
होय आता जाऊन
ए भाऊ, तुझं काय म्हणणं काय आहे?
चला घरी
ठोस ठोस पर्याय त्याचं म्हणणं आहे.
हो 17.
चला घरी.
पुढे हो.
आता ठोस पर्याय आता लगेच
हो, तुमची मागणी काय मग नेमकी?
हॅलो
बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं, काय करायचं मला नाही माहिती, मला त्यातला अभ्यास झिरो आहे.
पोलीस ते राजू बसलाय त्या पिंजऱ्यात, तो काय बाहेर येत
फक्त आम्हाला बिबट्यापासून संरक्षण द्या एवढंच आहे. काय मागणी आहे? दोन वाक्याची मागणी माझी.
मान्य आहे 100% मान्य आहे.
आता हे पिंजऱ्याला कुलूप लावलं, कोण लावलं?
हो
इथं आपल्या इथं इथे नारायणगावला ते
पिंजऱ्याला काय झालं ते सांगतो.
पायाला
हे आता मला कोणी इथं बसून दिलं नसतं. मी काय केलं, पहिलं यांना काय याची कल्पना नाही दिली आतमध्ये बसायची, कोणाला काही सांगितलं नाही.
हा ती नस फाटली होती ना.
आतमध्ये गेलो, एक जण म्हणलं बघ रे लावून कुलूप तर लावून, आणि बघू बरं चावी घेतली, चावी माझ्या पत्नीने फेकून
नाही वरती नाही, पण सिरियस नाही, ते बीपी वाढत नाही, रक्त गेलं
फेकून दे.
दिली आणि बसलो आतमध्ये. तसं मला तुम्ही बसून नसतं दिलं.
प्रायव्हेटला पोळीचे पोळी पोळी विघ्नहर हॉस्पिटल.
नाही, कुलूप ते
ऐक ना
नाही, पण मी काय म्हणतो, मग आमदारांना फोन लावायचा का?
दोनच वाक्याची आपली मागणी आहे, बिबट्यापासून संरक्षण.
त्याला विचारा ना लावायचा का
ए बाबा, आमदार साहेबांना फोन लावायचा का?
माझं ऐक ना, काय होईल
बोलायचं असेल तर बोलून घे ना बाबा.
हो, आमदार साहेबांशी बोलायचे का?
काय चालू आहे फोन देऊ का
आमदार
हा, द्या ना.
दादा? एक मिनिट.
साहेबांना आपल्या वेदना माहितीच आहेत ना.
हॅलो
आमदारांनी मगाशी फोन नाही उचलला.
राजू काय म्हणते बघा. हा हा
हा दादा जय शिवराय, बोला ना.
आवाज वाढव.
ते
आवाज तेवढाची.
हॉस्पिटलमध्ये आहेत आता. ते परिस्थिती जरा गंभीर आहे त्यांची. हा, आणि मी आता ते काय आलं, या वन विभागाकडे जो पिंजरा आला ना, त्यांच्याकडे बक्षी नव्हतं, ते बक्षी बनून बसलो इकडं पिंजऱ्यामध्ये.
टाकलंय.
तर आता पोलीस स्टेशनला आलोय. ते सातपुते साहेब बोलले होते की माझ्या काय हातात नाही ते, आम्ही काही करू शकत नाही, असं काहीतरी बोलले ते. मग आता जर तुमच्या हातात काहीच नाही, पिंजरे लावून काहीच होत नाही, तर मग आंदोलनाशिवाय दुसरा आमच्याकडे पर्याय नाही असं.
हॅलो.
नाही, आवाज हे करा ना.
हॅलो.
Speaker on.
Speaker on, आवाज तेवढाची. हॅलो.
हा, त्या फोनवर लावा.
दादा, एक दोन मिनिटं दुसऱ्या फोनवरून फोन करतो.
लावतो 2 मिनिटं.
लावा लावा तुमच्या.
एक मिनिट हा.
तुमच्या फोनवर लावा.
हो.
सगळेच करतोय.
हां हां.
आणि फॉरेस्ट खात्याचा जो हलगर्जीपणा आहे त्याच्या बाबतीमध्ये बिलकुल फॉरेस्टची बाजू मला घ्यायची नाही.
हम्म, हम्म.
तो जो अधिकारी आहे तो अधिकाऱ्याचं जर समजा असं जर उत्तर असेल तर 100% त्या अधिकाऱ्याचा हा बेजबाबदारपणा आपल्या जुन्नर तालुक्याच्या कुठल्याही शेतकऱ्याचा मान्य नाही.
हम्म, हम्म.
परंतु आता अशी का जो हल्ला झालाय तिचा आपल्या पेशंटची आपण काळजी घेतली पाहिजे.
हम्म,
आणि मी इमर्जन्सी उद्याच मिटिंग बोलवतो फॉरेस्टवाल्यांची आल्यानंतर. मी आता साहेबांना सोडायला गेलो एअरपोर्टला, तो कार्यक्रम संपल्यावर.
हां हां.
आणि माझ्या पश्चात ही घटना घडली, मी इकडे पोहोचल्या रस्त्यामध्ये असताना.
बरं.
माझी अडचण अशी झाली की मला खाली गाडीतून उतरवता येईना आणि मागे येता येईना. मी त्यांना जसं सोडले आता एअरपोर्टला, तसं मी गाडीत बसल्या असेल तर मला फोन केलाय.
बरं बरं.
पण आता या सगळ्या आव्हानात्मक गोष्टी मी उद्या तातडीची बैठक घेतो. त्या अधिकाऱ्यांना समोर बोलतो, तुम्हाला समोर बोलवतो, समन्वयाची डायरेक्ट डायरेक्ट बैठक करतो. या सगळ्या गोष्टीमुळे फॉरेस्ट खात्याला धारेवर धरून त्याच्यातून आपल्याला काय तातडीने आपल्या बाबतीत घडलंय, अजून कुणाच्या बाबतीत हे घडू नये म्हणून आपल्याला काय त्याच्यावर करता येईल याच्या बाबतीमध्ये आपण उद्या सकाळी बैठकीला बसलं पाहिजे. मी त्याच्यामध्ये कटिबद्ध आहे सर्वांना बरोबर घेऊन काम करायला.
बरोबर.
शेवटी बसूनच याच्यावर मार्ग निघतील आणि आपल्याला सगळ्या लोकांना याच्यावर पुढे जावं लागेल. जो बेजबाबदारपणे वागेल त्यालाही आपल्याला शासन करावं लागेल. बेजबाबदार कुठलाही अधिकारी वागत असेल तर. मी मागे स्वतः तुम्ही जी आज मुवमेंट आहे त्या बाबतीत मी स्वतः 8-8 दिवस न खाता पिता आंदोलन केलेली आहे त्या बाबतीमध्ये. कारण का हे सगळं या लोकांचं जे फॉरेस्टवाल्यांचं जे मागणं आहे ते आता मलाही खरं तर वेळ मिळाला नाही या शिवजयंतीमुळे आणि त्याच्या आधीच्या गोष्टीमुळे सुद्धा मला आणि मागच्या याचे अधिवेशन होतं डिसेंबरचं निवडून आल्यानंतर, नाहीतर तातडीने याच्या उपाययोजना करणं आणि सगळ्यांवर अतिशय लाईन ऑफ ऍक्शन त्यांना यांना यांना म्हणजे यांना फोर्सफुली ठेवणं. कारण हे आरामात येतात जातात, त्यांचं लक्ष नाहीये. ते म्हणतात, काही लोकांना म्हणतात पिंजरं नाही, काही लोकांना म्हणतात भक्ष्य नाही आमच्याकडे. मी त्यांना मागे वॉर्निंग केली होती 3 महिन्यापूर्वी, भक्ष्य ही आपली जबाबदारी आहे, आपण ठेवलं पाहिजे पिंजऱ्यामध्ये.
बरोबर.
आता मी घेतो त्यांची उद्या आलो का झाडे झाडे आता वाजलेच घड्याळामध्ये येईल. आणि मी जाणतोय की तुम्ही सगळे मंडळी जे आहे ते कष्टपाय जीवन जगताय आणि मी रोज तुमच्यामध्येच आहे. मला बिलकुल सगळं या गोष्टीचा म्हणजे खेदच वाटतोय.
की शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्याने सेन्सिटिव्ह राहिलं पाहिजे आणि आपण सर्वांनी अलर्ट राहून लोकांना मदत केली पाहिजे.
बरोबर.
गंभीर परिस्थिती आहे. तर माझी विनंती आपल्याला की आपण पेशंटची काळजी घ्या आणि या पिंजऱ्यामध्ये जर तुम्ही असाल थांबलेले तर तिथून बाहेर पडा. आपण करू तुमच्या आपल्या सगळ्यांबरोबर मी आहे. आपण बसून उद्या सगळ्या गोष्टीची बैठक लावून तातडीने निर्णय करू सगळे. जो अधिकारी चुकला त्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेऊ.
हं.
उद्या सकाळी 11 वाजता किंवा 12 वाजता मीटिंग कॉल करतो मी सकाळीच.
बरं बरं.
म्हणून माझी विनंती आहे. आणि मी आपल्यातलाच आमदार आहे, मी काय असं काय फार बाहेरून नाही तुमच्याकडून, जे असं काय फार बंगल्यावाला आमदार नाही, मी पण सर्वसामान्यातलाच आहे तुमच्यातला माणूस.
हं, हं, हं.
मी निर्णय करणार. ही जी खुर्ची दिली आहे तुम्ही सर्वांनी मला अधिकाराची, ती अधिकार मी 100% तुमच्या संरक्षणासाठी वापरेल.
हं, हं.
उद्याच बैठक लावेल. तर मग ते विनंती आपल्या सर्वांना. मी आता पुण्या एअरपोर्टवरून निघालो आहे.
हं.
आता यायला मला उशीर लागणार, किती नाही म्हटलं तर 2 तास, 1.5-2 तास लागणार.
हं, हं.
त्यामुळे मी पेशंटला आल्याला भेटणार आणि उद्या याची बैठक आपण तातडीने लावू.
बरं बरं दादा.
जरा प्लीज माझी विनंती आपल्या सर्वांना.
दादा फोन चालू ठेवा. राजा भाऊ, आता तालुक्याच्या आमदार महोदयांनी तुम्हाला विनंती केली, तुम्ही सगळ्यांची विनंती ऐकावी अशी सगळ्यांची आमची पण विनंती आहे.
नाही नाही,
तर आपण रोज एकमेकांचे आहोत ना, अधिकाराचा राग आहे
दादा
हो हो,
ना,
हे ना
दादा
ऐका ना, आपण एकमेकांचे आहोत.
ना ना,
दादा आता मी
अधिकारा जो राग आहे ना तो मला पण आहे, मी व्यक्त करतोय.
तू आता काय उद्योग करू नको,
उद्या मी पण आहे आपल्या बरोबर,
ये तू बरोबर
दादा
निर्णय करू आपण.
उद्या बघू.
दादा मी आता जे काय करतोय ना, तर ते मी तुमच्याकडूनच प्रेरणा घेऊन करतोय.
हो
कारण तुम्ही देखील आंदोलनं केली होती, तर तुमच्यासारख्याकडूनच प्रेरणा घेऊन करतोय.
बरोबर आहे, खरं आहे तो. होय,
आणि तुम्ही पण मला आता असं हट्ट करू नका की सोड म्हणून किंवा उठ म्हणून. माझी विनंती आहे तुम्हाला दादा.
नाही असं नाही, त्याचा निर्णय घेण्यासाठी मी आता स्वतः जबाबदारी घेतली ना, मी उद्या सकाळी बैठक लावतोय.
आपल्याला मार्ग काढायचा ना.
उद्या मार्ग काढण्यासाठी आपल्याला बसावं लागणार आहे.
बरोबर बरोबर.
आता ह्या गोष्टीचा विषय असा का तो माझ्याकडेच निर्णय प्रक्रिया आहे ना, मी उद्या बसतो ना सगळ्यांना घेऊन तातडीने.
ठीक आहे दादा, तुम्ही ताकदीने लढा, मी ह्या एका बाजूने लढा देतो आंदोलनाच्या मार्गातून, तुम्ही तुमच्या मार्गातून लढा,
अरे बाबा, पण माझे काय
नाही नाही,
म्हणजे लवकर आपल्याला
म्हणणं आहे, उद्यापासून भरोसा नाही फोनवर.
आंदोलन नाही, हा विषय आंदोलनाचा नाही, हा विषय निर्णय करण्याचा आहे.
हो, आता सगळ्यांचं तुम्ही ऐका.
ए ना ना, तू
याची दखल नाही घेतली तर मग आंदोलन ना, मी दखल तर घेतलेली आहे तुमची लगेच.
हा मग करू आपण आंदोलन. बरोबर आहे.
तुम्ही दखल घेणारच हो दादा.
हा मग आपण आता आंदोलन करू आपण परत दुसरं.
त्यामुळे आपण आंदोलन करत आपण सगळे एकमेकांचे घटक आहोत, एकमेकांना बरोबर घेऊन काम करणार आहे आपण. आपल्याला त्यांना जे बोलायचं ते उद्या बोलणार, तर समोर बसून आपण त्याच्यावर उपाययोजना करतो ते तातडीने. बाबूराव तिथं आहे का? बाबूरावला पण मी आता फोन लावत होतो,
आहे आहे.
आहे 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 आहे.
आवाज येत नव्हता.
बाबूराव आहे ना
हा, त्यामुळे आता कसं आहे, मला त्यांनी 4-5 वेळा फोन केले, पण मला असल्यामुळे मला बोलता नाही आलं.
इथे, सगळे माऊली खंडागळे, अतुल शेटे, संतोष नाना खैरे आहेत.
बरं बरं.
तर आपण बसून करूया.
नाही नाही ना ना,
हे आता जे लढाई लढायची ती.
आपल्याला एकत्रपणे उद्या बसून लढायचीच आहे.
आता काय आले दादा, लढाई शांततेत लढून नाही चालणार आपल्याला, टोकाची भूमिका घ्यावी लागेल.
नाही नाही, टोकाची मी ठोकाचाच माणूस आहे, महाराष्ट्राला माहित आहे.
कारण आता माणसं मरायला लागले हो, माणसं मरायला लागले.
असं आहे, हे ठोकाची भूमिका मी काय आज नाही, हे सगळ्यांच्या आधी मीच ती लढाई चालू केलेली आहे.
100%, 100%, 100% दादा.
त्यामुळे आता आपण जे खुर्चीवर बसलोय तर या सगळ्या लोकांना जबाब आणि या सगळ्या लोकांना आपल्याला टाईट करणारे आपण उद्यापासून एकाला पण सोडणार नाही याच्यामध्ये. यांनी सर्वांनी आपल्या खुर्च्या सोडायच्या आणि रोज जमिनीवर उतरायच्या, जिथे जिथे पिंजरे लागतील, जिथे जिथे भक्ष्य लागतील, यांनी पूर्तता करायची तातडीने. आणि त्यांचं सगळे इन्स्पेक्शन उद्याची सगळी डिटेल्स आपण समोर बैठकीत घेतोच, आपण तुम्हाला सगळ्यांना बोलवतोय मी.
बरोबर.
एकदा माझी विनंती आहे की आपल्याला शेवटी आपलं म्हणून सर्वांना काम करायचं, शेवटी लोकशाही चालवायची ते सगळ्यांना बरोबर घेऊनच चालवायची, जे चुकतंय त्याला माफी नाही.
लय नको आता ताणू, मी आवरून बघू, नाही झालं 2-4 दिवसात बघू आपण काय करायचं. माझा ऐक.
बरं बरं.
राजा भाऊ,
बाबूराव, माझी विनंती राहील तालुक्याचा आमदार म्हणून, आणि आपण आता आपण सगळे मंडळी एकत्र काम करतो, त्यांना राजाभाऊ आपल्या घरातलाच राजू आपला मुलगा आहे आणि त्या संवेदनेशी मी स्वतः बांधील आहे.
हा दादा, दादा हो हो दादा,
त्यामुळे त्यांना सांगा आराम करा, घरी जा आणि पेशंटची आजची दिवस काळजी घ्या. मी सुद्धा आल्यानंतर पेशंटला भेटणारच आहे आणि उद्या बैठक लावतो तातडीने आपण
चालते दादा.
फॉरेस्टशी.
हो
ओके.
राजा भाऊ, आता ऐका तुम्ही.
ऐकायला पाहिजे.
नाही, मी तुमच्या सगळ्यांच्या भावनांचा आदर करतो, पण मी ठाम आहे माझ्या निर्णयावर.
हा मग आता चाल. नाही नाही, तुला कोण निर्णय थांबराव, तू चाल आता.
मी अर्ध्यातून विषय सोडणार नाही
ए ना ना, माझा ऐक,
एक सगळ्या
जोपर्यंत माझा पेशंट घरी व्यवस्थित जात नाही ना तोपर्यंत मी हे
ऐक ए नाना, ए नाना ऐक ना, पेशंट आहे ना, आपण करू ते नियोजन. ऐक ना माझं, आपण नियोजन करू, नाही झालं तर आपण परत बसू दादा.
काय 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 सांगा सर, काय काय साध्य केलं आपण, काय काय केलं साध्य, काय झाले साध्य?
अरे काय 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 काय
त्याच चर्चा, तेच फोन, तुम्ही आले फोन लावून दिला, जे मागं झालं ते आता इथून पुढं ते पुढंच चालू राहणार आहे.
काय
तू दुसरं काय करायचं तुझं काय
काय आता काय करायचं, काय काय ते मला नाही माहिती काय करायचे, शासन करीन काय करायचंय ते, सरकार करीन काय करायचं, आपल्या हातात काय आहे?
ए नाना, ए ऐक ना, तुला मार्ग सांगितलेत ना आपण, 2-4 आपण मार्ग आहेत ना आपल्याकडे. ए, अरे पण आपल्याकडे मार्ग 2-4 आहेत ना.
नाही, पोलीस स्टेशनला लेखी कंप्लेंट केली सातपुते साहेबांच्या नावाची.
ऐका ना, हे नाना,
भाऊ.
विषय काय आहे वाणी साहेब, सातपुत्यांवर कारवाई करून मग आम्हाला काय भेटणार आहे?
हिवऱ्यातून तर इथं आणलंय, तिथं कोण खात नाही म्हणून इथं
अरे पण सातपूर
आम्हाला बिबट मुक्त शिवथर होईल पाहिजे.
आणलंय, बाकी काय.
हॅलो, इथं काय चाललंय?
एकट्या सातपुतीवर तुम्ही हे करून काय करतात? आम्हाला सातपुतीवर हे आता जे झालंय काय जे तक्रार केली आपण सातपुत्यानं, भाऊ यांनी बिबटे घेत जाणार आहेत का?
पोलीस स्टेशन मध्ये, नारायणगाव पोलीस स्टेशन.
जर जाणार असेल तर
नाही नाही, मग तू असं बसल्याने बिबटे जाणार आहे का?
आवाज येतो का नाही बाहेर तुला?
अहो सेफ आहे, मी इथं बिबट्यापासून संरक्षण आहे मला.
तू सेफ बाकीची बाहेर आहे ती, मग या सगळ्यांना घालायला लागतील पिंजरं.
मी आतमध्ये काय आहे भाऊ, तुम्ही आले बरं झालं. मी आतमध्ये काय आहे, बिबट्याचं मला बे वाटत आहे म्हणून मी आज बसलोय. मी बाहेर माझ्या जीव गुदमरतोय म्हणून मी आत आहे.
हा मग आता हे ना ना, मग आता हे बाहेरच्यांचं काय करायचं?
त्यांनी घरी जायचं सर.
नाही नाही, मग यांना पिंजरं यांना भेदभाव नाही.
अजिबात नाही. ते माझे माय माय माऊली आहेत. त्यांची मला खंबीर साथ आहे त्यांची मला.
तेच सांगतो.
त्यांची खंबीर साथ आहे मला.
काय करता याला? असं बसून
तुम्हाला माझा विश्वास आहे का नाही? आहे ना? बस.
हा, मग असंच बसून ठेवायचं का?
बघा. हे आहे ना?
नाही, मग असंच बसून ठेवायचं त्याला.
अहो, मग त्याला आत बस होता.
नाही ना, मग आहे का ते नाही म्हणते, वास काय करतो?
तिथून तर आणलं इथं.
नाही नाही,
नाही नाही, ऐका तुम्ही ध्यानात ठेवा.
तिथं बसायला दखल घेतली नसती.
जिजाऊ घडल्याशिवाय शिवाजी महाराज घडत नाही. आधी जिजाऊ व्हा तुम्ही.
हो, पण ते
हे ना, हे या भावना.
चौधरी साहेब, तुम्ही जर आव्हान करा ना, आता तुम्हीच सांगितलं.
आता तुम्ही सगळे समजून सांगता, ऐकलं पाहिजे.
पण तुमची जर
अरे पण उद्या 12 वाजता परत बस. 12 वाजता बस.
अहो, नाही मार्ग निघाला तर बसू ना परत. तुम्ही आज काय करता?
आम्ही तुला कुलूप लावतो.
तुम्ही असं म्हणताय सगळे म्हटल्यावर त्याला
एवढ्या चला. मी तेच म्हणतो, इथं नाही.
सुरेश भाऊ, तुम्ही आव्हान करा बरं.
मी ते म्हणतो याला.
त्यामुळे पोलीस स्टेशन समोर आहे. 17 दिवस उपोषण केलं त्यांनी.
इथं नाही, इथं नाही बाई, मी तर म्हणतो.
तेव्हा नाही.
नाही, इथं नाही बसायचं ते घे.
मित्र आहे, सांग ना तू.
सांगितलंय राजूभाऊ, ऐका,
काय कोण नाही काय करीत, काय करू काय? तुम्ही आले बा तिथंच. कोणी काय करीत नाही बाबा, गप. कोणी काय करीत नाही. इथून गेलो का विषय संपला. उद्या उद्या तुम्ही काय करणार? एकत्र येणार, काहीतरी करणार, 2-4 दिवस जाणार, 5 दिवस जाणार, 10 दिवस जाणार, 11व्या दिवशी परत कोणचं तरी लेकरू मिळालं मारणार तो बिबट्या. त्याच्यापेक्षा चला येऊया. हो सरपंच, देऊ चला ना. हो, मला आता गुद मारायला लागले.
ही जागा योग्य नाही, आमदार. हे काय म्हणतोय?
चले.
फॉरेस्टच्या तिथं थांबा, इथं कशाला थांबताय?
खंडोबाच्या मंदिरात इथं.
खंडू घे रे बाबा, चला आई, चला.
तिथे जाऊन काय
घ्या घरी घ्या चला.
चल घरी.
नाही, नाही. हिवऱ्यात खंडोबाच्या मंदिर जिथं होते ना, काय हिवऱ्यात जे खंडोबाचं मंदिर आहे ना, ही जागा योग्य नाही.
मंदिरात चला ना.
त्याची जी भावना आहे ती काही चुकीची नाही, त्याची भावना रास्त आहे, पण ही जागा चुकीची.
खंडोबाचे मंदिर
खंडोबाचं मंदिर जे आहे त्यांनी ते मराठा आरक्षणासाठी जिथं बसले हा, ते योग्य आहे, ते काय हरकत नाही. बरं का, हे राजू.
बरं घ्या गाडीत घ्या चला.
काय चाललंय?
पिंजरे साहेब, पिंजरे साहेब घ्यायचं.
आता काय
डिपार्टमेंटला पण नको.
मग तुम्ही आव्हान करता का?
मी मग ते मला माहिती.
कधी येणार?
तुम्हाला कोणा
मागच्या वेळेस तुम्ही
हा
एक आणून कापून
नाही, नाही, ते वेगळं वाढ.
तो असं धिंगाणा घालतो. त्याला घरी तिकडे नाही, तो घरी.
नाही, इथं ऐकणार नाही, कसं इथं ऐकणार.
ए, उचला ना अनिल भाऊ.
हा घेतो घेतो घेतो, गाडी वळवतो.
त्याने आणलं होतं.
घेऊ ना गाडी.
तिकडे पण वाघ.